लांजा तालुक्यातील भांबेड बाजारपेठ या ठिकाणी झालेल्या दुकान चोऱ्यांच्या घटनेप्रकरणी लांजा पोलिसांनी एका अठरा वर्षीय संशयित चोरट्याला वाघणगाव येथून ताब्यात घेतलंय. पाच एप्रिल ते बारा एप्रिल या कालावधीत घडलेल्या या चोरीच्या घटनेप्रकरणी संशयित चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील भांबेड बाजारपेठ येथील सिद्धिविनायक सायकल मार्ट आणि शिवशंभो इलेक्ट्रिक दुकान यांच्या छतावरील कौले काढून आत प्रवेश केला होता. यावेळी सायकल दुकानातील रोख रुपये सात हजार आणि इलेक्ट्रिक दुकानातील रोख रुपये तीन हजार दोनशे असा एकूण दहा हजार दोनशे रुपयांची रक्कम चोरट्यांनी लंपास केली होती. शुक्रवार दिनांक पाच एप्रिल रोजी रात्री सव्वा नऊ ते शनिवार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली होती. यानंतर पाठोपाठ आठ दिवसातच बारा एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजल्यापासून तर रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास भांबेड पेठदेव बाजारपेठेतील प्रमोद जगन्नाथ नागवेकर ज्वेलर्स नावाच्या सोने चांदी विक्रीच्या दुकानातून अज्ञातानं दुकानाच्या छपराची कौलं काढून आतमध्ये प्रवेश करत दुकानात दुरुस्ती करता आलेली आणि ड्रॉवरमध्ये ठेवलेली सोन्याची चैन आणि रोख रकमेवर डल्ला मारल्याची घटना घडली होती. या प्रकरणी प्रमोद जगन्नाथ नागवेकर वय एकोणसाठ राहणार प्रभानवल्ली बनखोरवाडी तालुका लांजा यांनी याबाबत लांजा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सोने विक्रीच्या दुकानातून ड्रॉवरमध्ये ठेवलेली वीस हजार रुपयांची सोन्याची चैन आणि रोख रक्कम दोन हजार आठशे रुपयाचा एकूण बावीस हजार आठशे रुपयांचा किमतीचा ऐवज चोरीला गेल्याची फिर्याद दाखल केली होती. गेल्या आठ दिवसात भांबेड येथे चोरीच्या पाठोपाठ दोन घटना घडल्यानंतर लांजा पोलिसांनी या तपासाची चक्र वेगानं फिरवल्यानं आणि गोपनीय माहितीद्वारे हर्षल चंद्रकांत गुरव वय अठरा राहणार डोंगरेवाडी वाघणगाव तालुका लांजा या संशयिताला ताब्यात घेतलंय. दरम्यान या चोरीच्या घटनेप्रकरणी लांजा पोलीस ठाण्यात संबंधित संशयिताविरोधात भारतीय दंडविधान कायदा कलम चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल असून उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत केडगे आणि लांजा पोलीस निरीक्षक दादासाहेब घुटुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देसाई हे अधिक तपास करत आहेत.